नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे त्रेसष्ट, चोरासचा सुंदर आश्रम आणि आंडियाच्या नेपाळी बाबांची सौंदर्यदृष्टी. बोरासचा किनारा सोडला आणि चोरासच्या दिशेने चालू लागलो. <clears throat> जिकोलीच्या पुलाखालून पुढे निघालो. काठाने चालताना शेती आणि चिखलाचे किनारे तोडवत चालत होतो. अचानक माझं लक्ष नर्मदा मातेच्या अगदी काठावर असलेल्या एका अतिसुंदर कुटीने वेधलं. जणू काही एखाद्या ऋषीमुनींचा आश्रम असावा अशी अशा त्या कुटी होत्या. अतिशय नीटनेटकेपणाने कुटींचे बांधकाम केलेले होते. आतमध्ये कोणीही नव्हते. मी सर्व परिसर निहाळला. कुटीमध्ये काही काळ बसलो देखील. खूप छान वाटले. हा जवळच असलेल्या चोरास गावातील चंद्रपाल सिंह पटेल यांनी बांधलेला आश्रम होता. अर्थात ही माहिती मला पुढे गेल्यावर एका केवटाने दिली, परंतु तिथे असताना मात्र मला हा आश्रम कोणाचा आहे वगैरे काहीही कल्पना नव्हती. फक्त एवढंच जाणवत होतं की हा अतिशय सुंदर आश्रम आहे आणि आश्रमातील प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बनवलेली होती. नर्मदा मातेच्या अगदी काठावर असलेला हा चोरासचा आश्रम आहे. आपण बघू शकताय की हा आश्रम किती सुंदर आहे. अतिशय सुंदर असा आश्रम पूर्णपणे नैसर्गिक वस्तूंचा वापर करून बांधण्यात आला आहे. या आश्रमामध्ये एक नर्मदा मातेचं वेगळं मंदिर बांधले, ते देखील झोपडीचंच बनवलं आहे. आश्रम हा अगदी नर्मदा मातेच्या काठावर असल्यामुळे दरवर्षी हा पावसाळ्यामध्ये इथून हलवावा लागतो आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी उभा केला जातो. आश्रमाचं कुंपण देखील बांबूपासून बनवलेलं आहे. पटेल <clears throat> यांच्या स्वतःच्या शेतामध्ये हा आश्रम त्यांनी उभा केला आहे. इथं राहणं म्हणजे साक्षात पौराणिक काळामध्ये गेल्यासारखं वाटतं. अर्थात मी गेलो तेव्हा इथं सेवा बंद होती, परंतु आश्रम तसाच होता. आश्रमाचा परिसर अशा पद्धतीनं सपाट करण्यात आला आहे. सुंदर अशी सपाटी आहे. आतमध्ये देखील परिक्रमावासींसाठी मुबलक जागा आहे. इतका सुंदर आश्रम उभ्या नर्मदा खंडामध्ये शोधून सापडणं कठीण आहे. विशेषतः कुठेही बसल्या बसल्या होणारं नर्म <clears throat> Narmada मातेचं दर्शन हे आश्रमाचं वैशिष्ट्य आहे. या भागामध्ये नर्मदा माई देखील अतिशय शांत, धीरगंभीर आणि सुंदर आहे. आश्रमाची व्यवस्था सध्या हे साधू महाराज पाहतायत असं अंदाज आहे. आश्रमामध्ये सगळ्या सुविधा ठेवलेल्या असून अगदी उसाचा रस काढण्याचं पारंपरिक यंत्रसुद्धा एका बाजूला ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
शेतातून चालत जाताना अशा रीतीनं हा आश्रम मला दिसला. आधी मला कोणाचं तरी घर असं वाटलं, परंतु आतमध्ये गेल्यावर कळालं की परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी बांधलेला हा आश्रम आहे. प्रतिवर्षी अतिशय चिकाटीनं हा आश्रम शून्यापासून उभा केला जातो. हा आश्रम कशापासून बनला आहे ते <clears throat> जाणून घेण्याची उत्कंठा माझ्या मनामध्ये होती आणि लवकरच नर्मदा मैयाने ती पूर्ण केली. कारण पुढे थोडंसं अंतर गेल्यावर एक केवट भेटला, ज्याने मला आश्रमाचे निर्माणकर्ते कोण आहेत ते सांगितलं. <clears throat> Chandrapal सिंह पटेल, यशपाल सिंह पटेल, सौरभ परमार आणि या सगळ्यांचे कुटुंबीय मिळून हा आश्रम चालवत होते. याच्यामध्ये आपल्याला चंद्रपाल पटेल यांचा क्रमांक दिसेल, साठ चौदा <clears throat> नी संपणारा जो क्रमांक आहे तो चंद्रपाल पटेल यांचा आहे. चंद्रपाल सिंह यांची भेट घ्यावी असं मनात आलं <clears throat> आणि गावामध्ये त्यांचं घर शोधत शिरलो. चंद्रपाल सिंह या गावातले पुढारी होते आणि कुठल्या तरी <clears throat> निवडणुकीच्या तयारीमध्ये होते. त्यांच्या हातामध्ये गावातील सर्व मतदारांच्या याद्या होत्या. मी घरामध्ये गेल्यावर त्यांना मोठा आनंद झाला. एक परिक्रमावासी आलाय असं त्यांनी घरातल्या सगळ्यांना सांगताच घरातली सगळी मंडळी बाहेर आली. त्यांच्या आईने मला सुंदर असा चहा आणून दिला, सोबत पार्लेजीचा एक पुडा दिला. पटेल साहेबांनी मतदारांच्या याद्या माझ्या हातात दिल्या आणि म्हणाले की या निवडणुकीचा निकाल आमच्यासारखा लागू दे असे म्हणा. मी म्हणालो, नर्मदा मैयाची जशी इच्छा असेल तसे होईल. तुम्ही तिची सेवा करतच आहात, जशी सेवा तसा मेवा. बरेचदा आपल्याला जे चांगले वाटेल ते आपल्यासाठी चांगले असेलच असे नसते. त्यामुळे आपल्या आयुष्याचे महत्त्वाचे निर्णय अत्यंत विश्वासपूर्वक नियतीवर सोडता आले पाहिजेत. पटेल यांना माझे हे म्हणणे पटले. त्यांनी उभा केलेला आश्रम मला खरोखरच खूप आवडला आहे आणि मी आवर्जून त्यांना भेटायला आलो आहे ही गोष्टच त्यांना खूप सुखद वाटली. त्यांनी मला आश्रम कसा बनवला आहे ते सर्व सांगितले. <clears throat> कास नावाच्या गवतापासून हा आश्रम बनवला होता. दर्भ म्हणून जे गवत असते त्याला संस्कृतमध्ये कुश किंवा हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये कुस असं देखील म्हणतात. आणि हे त्याच जातीतले कास नावाचे गवत असते. कास, बास, घास आणि खिळे बांधणीच्या तारा म्हणजे बाइंडिंग वायर यांच्या सहाय्याने हा आश्रम प्रतिवर्षी बांधला जातो. कास गवताचे भारे विकत आणून ते बांबूच्या जाळ्यामध्ये बसून <clears throat> भिंती तयार केल्या जातात. या आश्रमामध्ये अजिबात उष्णता किंवा थंडी दोन्हीही जाणवत नाही. <clears throat> पावसापासून देखील संरक्षण मिळेल अशी याची रचना ताडपत्री वापरून केलेली आहे. सुमारे पंधरा लाख रुपये खर्च करून प्रतिवर्षी हा आश्रम पटेल उभा करतात आणि परिक्रमावासींची सेवा करतात. चौरास हे गाव रायसेन जिल्ह्यातल्या उदयपुरा तालुक्यामध्ये येते. इथून पुन्हा एकदा काठाने चालायला सुरुवात केली. आज नर्मदा मातेने बहुतेक मला तिच्या काठावर सर्वात सुंदर सुंदर जे काही आहे ते सर्व दाखवायचं असं ठरवलं होतं. कारण थोड्याच वेळामध्ये अंडी या नावाच्या गावामध्ये अगदी नर्मदा मातेच्या काठावर असलेल्या एका सुंदर आश्रमात जाण्याचा योग आला. म्हणजे आश्रम तसा थोडा उंचावर होता <clears throat> आणि मी वाळूच्या किनाऱ्यावरून पुढे पुढे निघालो होतो. इथे एक साधू स्नान करत होता. त्याने मला सांगितले की वरती आश्रमामध्ये सेवा घेतल्याशिवाय पुढे जाऊ नये. नर्मदा मातेमध्ये उभ्या असलेल्या माणसाने सांगितलेले ऐकायचे असा माझा नियम होता. त्यामुळे मी निमूटपणे वरती गेलो. एका नेपाळी बाबांनी या ठिकाणी नितांत सुंदर आश्रम उभा केला होता.
बाबा अतिशय कल्पक, मनमोकळा आणि हसतमुख होता. तुलनेने तरुण होता, पन्नाशीचे असावेत. या आश्रमामध्ये मी सकाळीच पोचलो असलो तरी देखील दिवसभर इथे राहिलो, कारण इथून माझा पायच हलेना. संपूर्ण आश्रमामध्ये अतिशय सुंदर बागबगीचे तयार केलेले होते. अतिशय विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक विविध देशी विदेशी झाडे लावण्यात आली होती. नेपाळी बाबा खरोखरच नेपाळचे होते. संपूर्ण भारतभर फिरून त्यांनी विविध प्रकारच्या दुर्मिळ वनस्पती गोळा केल्या होत्या आणि त्या इथे लावल्या होत्या. आश्रमामध्ये गेल्या गेल्या एक फरशांची पायवाट केली होती. ती लांबलचक होती. <clears throat> तिच्या एका बाजूने विविध प्रकारच्या कुटी होत्या. एका बाजूने सुंदर बगीचा होता. नर्मदा मातेच्या बाजूला एक शेड होती, जिथे स्वयंपाक आणि भोजन व्यवस्था होती. नर्मदा मातेकडे पाहत बसता येईल असा एक सज्जा तयार केला होता. त्याला बांबूचे कुंपण होते. मध्ये एक बांधकाम होते, जिथे बाबा खुर्ची टाकून बसायचे. त्या इमारतीवरून देखील सुंदर अशा वेली सोडल्या होत्या. संपूर्ण आश्रम सौंदर्यदृष्टी डोक्यात ठेवून बांधला होता. बाबांनी मला आज इथे राहा असा आदेश दिला. मला देखील स्थान आवडले, त्यामुळे मी आपसुकच थांबलो. बाबांनी मला खूप वेळ दिला. या बाबांना <clears throat> video घेण्याची खूप आवड होती, परंतु कसे घ्यावे त्याचे ज्ञान नव्हते. मी त्यांना त्यांच्या मोबाईलवर काही व्हिडिओ घेऊन दिले आणि सर्वसामान्य व्हिडिओ आणि चांगला व्हिडिओ यांच्यात फरक कसा असतो हे त्यांना समजावून सांगितले. बाबांना हा खेळ खूप आवडला. त्यांनी माझ्याकडून त्यांचे स्वतःचे भरपूर व्हिडिओ बनवून घेतले. बागेत फिरताना, खुर्चीवर बसलेले, मैयाकडे पाहत बसलेले असे अनेक व्हिडिओ आम्ही शूट केले. या बाबांची कलादृष्टी इतकी प्रसिद्ध आहे की अयोध्येमध्ये राम मंदिराच्या स्थापनेच्या वेळी झालेल्या संपूर्ण रामनाम जप जपयज्ञ मंडपाची रचना बाबांकडूनच साधूंनी करून घेतली होती. तटावरती प्रचंड वारा सुटला होता. मान्सूनच्या आगमनाचीही तयारी होती. या वाऱ्यामध्ये दुपारी पडून राहिलो. खूप छान वाटले. सर्व श्रमांचा परिहार झाला. इथे दुपारी भोजनामध्ये बर्रा नामक एक गव्हाचा प्रकार आहे, तो तो गहू आणि चण्याच्या पिठाचंही <clears throat> खापरावर भाजलेली पोळी खाल्ली. <clears throat> खूपच अप्रतिम चव होती. इथे असलेल्या सेवेकरांना मी गुळ फोडण्याची सेवा दिली. बाबांचा समोरच्या तटावर महुआखेडा या गावामध्ये देखील एक आश्रम होता. त्याची माहिती आपण दक्षिण तटावर असताना घेतलेली आहेच. त्याचबरोबर याच गावामध्ये महेश आश्रम म्हणून त्यांनी अधिक आश्रम उभा केला होता. तो देखील बघून या असे बाबांनी मला सांगितले. मी तो जाऊन बघून आलो. या आश्रमामध्ये काही अत्यंत दुर्मिळ झाडे लावलेली होती. दाट वनराई बाबांनी उभी केली होती. इथे रुद्राक्ष, शेंदूर, कापूर, मधुकामिनी, मोह, कदंब, गुलबकावली अशी नानाविध झाडे होती. काही बिया बाबांनी सोबत दिल्या. <clears throat> मर्यादा वेल नामक वेलीचा खूप छान वापर करून त्यांनी आपली कुटी गार ठेवली होती. हा प्रयोग मी तमिळनाडूमध्ये असताना केला होता. कृष्णकमळाच्या वेलीच्या सहाय्याने बंगला गार ठेवण्याची व्यवस्था मी केली होती. तीच पद्धत बाबांनी वापरली होती. संध्याकाळी मैयामध्ये मनसोक्त स्नान केले. इथे पाणी सुरुवातीला एकदम उथळ आणि नंतर अचानक खोल झालेले आहे, त्यामुळे धोकादायक किनारा आहे. समोरच्या महुआखेडा गावात गावातील याच बाबा नेपाळी बाबांचा आश्रम इथून दिसायचा. तिथे देखील सुंदर बागबगीचा केलेला आहे. उंचच उंच पांढरी लाल ध्वजा ही त्याची खूण. आश्रमात सर्वत्र झेंडे लावलेले होते. बाबांनी बांधलेल्या सर्व मंदिरांचे कळस यावनी पद्धतीचे होते. मी त्याचे रेखाचित्र वहीमध्ये काढलेले आहे. आश्रमाच्या बाहेर एक जुना भव्यदिव्य पिंपळ होता. मागे असलेल्या बासखेडा गावामध्ये ज्याप्रमाणे पुरातन मंदिरांचे घुमट वगैरे वाहून त्याचा मलबा नर्मदा मातीमध्ये पडला होता, तसंच इथेही पुरातन मूर्ती, खांब आदी अवशेष इकडून तिकडे विखुरलेले होते.
इथे मला एक आश्चर्य गोष्ट आश्चर्यकारक गोष्ट दिसली. इथे असलेल्या विविध मूर्तींमध्ये एका नेपाळी साधुवजा देवाची मूर्ती होती. दाढीची जटा करून गाठ मारलेली होती, परंतु दाढी फक्त मंगोलियन पद्धतीने हनुवटीच्याच पुरती होती. एकंदर चेहरेपट्टी मंगोलियन पद्धतीची आहे हे लगेच कळत होते. डोळे आणि नाकही नेपाळी पद्धतीचे होते. गावात चौकशी केली असता असे सांगण्यात आले की हा या गावचा राजा होता. मला असे वाटले की हाच राजा पुन्हा एकदा नेपाळी बाबाच्या रूपाने जन्माला येऊन इथे पुन्हा एकदा राज्य करतोय. मी ही मूर्ती नेपाळी बाबांना दाखवली आणि माझे मत सांगितले. बाबांना देखील आश्चर्य वाटले. त्यांनी आजपर्यंत ही मूर्ती पाहिली नव्हती. ते म्हणाले, का कोणास ठाऊक, परंतु अख्खा भारत फिरलो तरी देखील मला पुन्हा पुन्हा इथे येऊन राहावंसं वाटतं, हे मात्र खरं आहे. इथे काही नित्यसेवक होते, ज्याच्यामध्ये एक पंडितजी होते ज्यांनी तीन वर्षाची परिक्रमा पूर्ण केली होती. हरी नावाचा अजून एक सेवक होता जो पूर्वी वाळू माफिया होता व नंतर सर्व काही सोडून नेपाळी बाबांचा भगत झाला. त्याची गुरुभक्ती एवढी श्रेष्ठ होती की तो रोज गुरु उच्छिष्ट खात असे. अर्थात नेपाळी बाबांचं जेवण झालं की ताटातील उरलेले पदार्थ तो संपवत असे. या गावातील ग्रामस्थ बाबांना खूप मानतात असे माझ्या लक्षात आले. रात्री त्यांना भेटायला ग्रामस्थ आवर्जून यायचे. आजूबाजूला काय चालू याची चर्चा, गप्पा रंगायच्या. बाबा लोकांचे प्रश्न सोडवायचे. हे सर्व करताना लोक बाबांना तेल लावून द्यायचे आणि पाय वगैरे दाबायचे. मी देखील थोडीशी पाय दाबण्याची आणि डोक्याला तेल लावण्याची सेवा करून घेतली. साधूंचे डोके किंवा पाय याची सेवा करताना आधी डोक्याची सेवा करून मग पायाची सेवा करावी, उलटे करू नये असा संकेत आहे आणि ते शास्त्रीय आहे. हे थोडासा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल. कारण साधू हे भ्रमणशील असतात, त्यांच्या पायाचे जंतू डोक्यापर्यंत जाऊ नयेत म्हणून हे नियम कोणीतरी काढले असतील. नुकत्याच सुरू झालेल्या मधुमेहाच्या त्रासामुळे बाबा त्रस्त होते. मधुमेहाच्या बाबतीत मला जेवढे ज्ञान आहे तेवढे मी बाबांना सांगितले. मुळात मधुमेह हाच हा एकच एक आजार नसून त्याच्या अनेक छटा आहेत असे आयुर्वेद मानतो. तसेच साखरेचे रक्तातील योग्य प्रमाण किती असावे याचे आकडे डब्ल्यू एच ओ ही संस्था सतत बदलत राहते असा इतिहास आहे. त्यामुळे जोपर्यंत प्रत्यक्ष काही त्रास जाणवत नाही तोपर्यंत केवळ नित्य व्यायाम करत राहणे आणि आहार नियंत्रण हा मधुमेह टाळण्याचा सर्वात उत्तम उपाय आहे. अर्थात वैद्यकीय सल्ला घेतला तर चांगलंच आहे, परंतु H B A one C अमुक अमुक इतके आहे म्हणजे आता मला डायबिटीस झालाच हे विधान थोडेसे धाडसाचे आहे. या क्षेत्रामध्ये माझे एक मित्र doctor Mandar Gatre P H D आहेत, यांनी खूप संशोधन केले आणि अनेकांची मधुमेहाची औषधं त्यांनी सोडवली आहेत. असो, सावधानी ही साधना आहे हा बाबांचा महामंत्र होता. सावधानी ही साधना आहे, तोच मधुमेहावर देखील काम करतो हे मी त्यांना पटवून दिलं. बाबांच्या आश्रमामध्ये आपण आता जरासा फेरफटका मारूयात. नेपाळी बाबांच्या मा नर्मदा श्री मा नर्मदा मढी या आश्रमाचे प्रवेशद्वार. बघा, साधू कधी नर्मदा मातेचं नाव नुसतं लिहित नाहीत, मागे श्री लावतात. <clears throat> हा आश्रमातला सुंदरसा बगीचा आहे. हे आश्रमाचं एक वैशिष्ट्यपूर्ण प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावरूनच आश्रमाचे वेगळेपण आपल्या लक्षात येईल. आश्रमामध्ये अशा अनेक कुटी आहेत. काठावरून जर आपण बघितलं तर आश्रम असा उंच टेकडावर दिसतो. <clears throat> आश्रमातली एक अन्य कुटी, नेपाळी बाबांची कुटिया, साधक कुटीर. याचा अर्थ बाबा स्वतःला साधक म्हणतात, सिद्ध नाही. ही किती मोठी गोष्ट आहे पहा. कुटीवर लिहिलं आहे, लेना न देना मनन करना. बाबांची सौंदर्यदृष्टी त्यांच्या नित्यपूजेमध्ये देखील दिसते. आश्रमातल्या फुलांपासून त्यांनी साकारलेली सुंदरशी ही रांगोळी पहा.
अशा अनेक कमानी किंवा पुष्पद्वार आपल्याला या आश्रमामध्ये दिसतात. मधोमध चालण्यासाठी ठेवलेला पट्टा वगळला तर सगळीकडे झाडच झाड आहेत. आश्रमातर्फे त्यांनी सुंदर असं एक प्रवेशद्वार या घाटावरती बांधलेलं आहे. आश्रमातल्या प्रत्येक बांधकामामध्ये तुम्हाला त्यांची सौंदर्यदृष्टी दिसते. <clears throat> ही कुटी किती छान बांधली बघा. असा स्लॅब तुम्ही कधी पाहिला नसेल. ही कुटी देखील खूप सुंदर पद्धतीने बांधली आहे. याच्यावरची कौलं बघा. <clears throat> आश्रमाच्या बाहेर असलेला हाच तो भव्य पिंपळ वृक्ष, ज्याच्या खाली त्या नेपाळी साधूची मूर्ती मला पाहायला मिळाली. बाबांची कुटी इथं विशेष उठून दिसते. आतमध्ये ते अतिशय थंड असते. शेजारीच बांधलेली गोपाळकृष्णाची कुटी देखील गारवेलीने चांगली झाकलेली आहे. <clears throat> क्षमा करा. बाबांच्या कुटीवर वाढलेली मर्यादा वेल खरोखरच खूप छान आहे आणि तिची फुलं कुटीला एक वेगळं सौंदर्य प्रदान करतात. बाबांनी सर्वत्र राम राम कृष्ण कृष्ण अशी नावं लिहिलेली आहेत. या ठिकाणी नेपाळी बाबा बसले होते आणि वेलांच्या मधून वगैरे मी त्यांचं शूटिंग घेऊन त्यांना दिलं. तेव्हा या वेली जमिनीला टेकल्या होत्या. जणू काही या वेलींचा एक पडदाच इथं अंथरलेला होता. हे बघा, या वेलीत ही बाबांची खुर्ची. संपूर्ण लाकडांच्या पट्ट्यांचा वापर करून एक यात्री नेडम अर्थात घरटं बाबांनी परिक्रमावासींच्या मुक्कामासाठी बांधलेलं आहे. श्री मा नर्मदा मढिया यात्री नेडम आंडिया घाट, ग्राम आंडिया, तहसील उदयपुरा, जिल्हा रायसेन, मध्य प्रदेश. परिश्रम का फल मीठा होता है. बाबांनी जे केले ते सर्वत्र लिहून ठेवले. कठोर परिश्रम केल्याशिवाय इतकी सुंदर निर्मिती होऊ शकत नाही. नर्मदा मातेचं दर्शन या आश्रमातून खूप छान होतं. समोरच्या तटावरती बाबांचा आश्रम आहे तो पण दिसतो. असं फार ठिकाणी कमी ठिकाणी पाहायला मिळतं की समोरासमोर एकाच व्यक्तीचे दोन आश्रम आहेत. हे एक संग्रहित छायाचित्र आहे. खाली वाळूचा किनारा दिसतोय. या नकाशामध्ये आपल्याला बाबांचे तीनही आश्रम पाहायला मिळतील. वर गावामध्ये जो आहे नेपाळी महाराज आश्रम तो महेश आश्रम आहे. काठावरती मडियाची आहे तो काठावरचा आश्रम आणि समोर महुआखेडा गावामध्ये देखील बाबांचा आश्रम आहे. <clears throat> हेच ते सौंदर्यदृष्टी सम्राट नेपाळी बाबा. यांचं नाव ते सांगत नाहीत, नेपाळी बाबा असंच नाव सांगतात. बाबा स्वभावाने अतिशय मोकळे, मनमिळाऊ, प्रामाणिक आणि प्रेमळ आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाची बाबांना आवड आहे, त्यामुळे ते मोबाईलवर नवीन नवीन गोष्टी शिकत असतात. बाबांचे फोटो शोधत असताना नर्मदा खंडातील माझ्या आवडीचे दोन संत एकाच फ्रेममध्ये सापडले. एक म्हणजे नर्मदानंदगिरी महाराज अमरकंटकचे आणि दुसरे नेपाळी बाबा. स्वामी महाराजांची आश्रमाला भेट झालेली आहे असं दिसतंय. नर्मदागिरीनंद नर्मदानंदगिरी स्वामींचा अधिकार मोठा आहे हे आपल्याला नेपाळी बाबांची नमस्कार मुद्रा पाहिल्यावर लक्षात येईल. अमरकंटक इथली गुलबकावली ही दुर्मिळ वनस्पती दाखवताना नेपाळी बाबा.
कुठेही एखादं चांगलं झाड मिळालं तर त्याच्या बिया हे बाबा घेऊन येतात. बाबा आजही स्वतःच्या हाताने पानं आणि पान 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 उचलून सर्व कचरा साफ करतात. प्रत्येक झाडाशी त्यांचा वैयक्तिक संवाद आणि संपर्क असतो असं मला जाणवलं. त्याशिवाय एवढी मोठी बाग फुलणार नसणे. आश्रमामध्ये स्वयंपाकाची देखील उत्तम सोय आहे. विशेषतः विविध प्रकारच्या पौष्टिक रोट्या हे या आश्रमाचं वैशिष्ट्य आहे. काकडीची पोळी, बिटाची पोळी, हळदीची पोळी, भोपळ्याची पोळी, चण्याची पोळी वगैरे विविध प्रकारच्या पौष्टिक पोळ्या बाबा परिक्रमावासींना खाऊ घालतात. आता पण ते आपल्याला अशा काही पोळ्या दाखवत आहेत. <clears throat> हे यात्री निडम आहे. परिक्रमावासींची उत्तम सोय इथं केली जाते. एकंदरीत नर्मदा खंडामध्ये जे अनेक आश्रम आहेत त्यातील एक अत्यंत सुंदर असा आश्रम नेपाळी बाबांनी उभा करून दाखवला आहे. विशेष म्हणजे पुरामध्ये या आश्रमाचे आणि बागेचे खूप नुकसान होते, तरीही नाउमेद न होता बाबा पुन्हा नव्याने सर्व उभं करतात. या नेपाळी बाबांकडून मी खूप शिकलो. जीवन सुंदरतेने कसं जगता येतं हे बाबांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. एकच एक गोष्ट करण्याची दोन माणसांची पद्धत वेगळी असते, परंतु जीवनाचा आनंद घेण्याच्या दृष्टीने त्यातील अधिक सुंदर पद्धत आपण निवडावी हे उत्तम नव्हे काय? <clears throat> विशेषतः साधू झाला म्हणजे त्याला वैराग्य आले असे सर्वजण गृहीत धरतात आणि वैराग्य म्हणजे कसंही राहणे असा एक त्याचा अर्थ अनुस्यूत असतो. याला छेद देण्याचं महत्त्वाचं कार्य नेपाळी बाबा करत आहेत. साधू जीवन आणि त्याचं <clears throat> साधू साधू जीवन आणि साधं जीवन देखील सुंदरतेनं जगता येतं हे त्यांनी दाखवून दिलं आहे. त्यासाठी त्यांनी वेगळं काहीच केलं नसून जे काही आहे ते फक्त नीटनेटकेपणाने, नेमस्तपणे आणि सुंदरतेने केलं आहे. यात वैराग्य आहेच, कारण हे सर्व उद्ध्वस्त झालं तरी बाबांना काही फरक पडत नाही. ते पुन्हा सर्व उभे करतात आणि अतिशय सौंदर्यदृष्टीने उभे करतात. <clears throat> Nepali बाबांकडून मी ही सौंदर्यदृष्टी कितपत घेऊ शकलो माहिती नाही, परंतु असेही काही असू शकते हे बाबांनी किंबहुना बाबांच्या रूपातून मैयाने मला दाखवून दिले. विशेषतः बाबांनी मला सोबत दिलेल्या बिया त्यांचा खरा स्वभाव दर्शवतात. ते मला म्हणाले की जिथे कुठे जाशील तिथे या बिया लावत जा. या वनस्पती दुर्मिळ मानल्या जातात कारण त्या कोणी लावत नाही. आपण त्या लावत राहूयात म्हणजे त्या दुर्मिळ राहणार नाहीत. आज भाबरीमध्ये झाडे लावताना मला प्रत्येक क्षणाला नेपाळी बाबांची आठवण येते आणि मी विचार करतो की जर इथं नेपाळी बाबा असते तर त्यांनी कशी झाडं लावली असती. ही सौंदर्यदृष्टी मला नेपाळी बाबांनी निर्विवादपणे दिलेली आहे. नर्मदा परिक्रमा आपल्याला हेच तर देत असते, नाही का? नर्मदे हर.